तथागताच्या पदकमलावर काव्य फुले वाहतो, गातो, वंदन गीत गातो गातो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचार आणि प्रतिमांना त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष शिवप्रकार बौद्धाचार्यांचे जनक भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर साहेब यांच्या कार्यासाठी त्रिवार वंदन. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक, गेल्या पंचेचाळीस वर्षापासून ज्यांनी धम्माचा गाडा या भारत देशामध्ये घर तेथे बौद्धाचार्य आणि गाव ते गाव तेथे बौद्धाचार्य आणि घर तेथे समता सैनिक दलाचा सैनिक असे निर्माण करणाऱ्या समता सैनिक दलाच्या चीफ इन कमांडर महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्यास त्रिवार वंदन. आज नाशिक जिल्हा पूर्व शाखेच्या वतीने आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त मालेगाव शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक एकात्मता चौक मालेगाव येथे भव्य अशा प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरमध्ये सर्व सहकाऱ्यांनी सेवा ब्लड बँक असेल, सेवा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी असतील, सेवा ब्लड बँकचे सचिन पिंपळे सर असतील, अविनाश भवाईरे असतील आणि सर्व बौद्धाचार्य, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व सदस्य यांनी उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद देऊन सहकार्य केले. या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
महासभा या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा राजमाता मीराताईजी आंबेडकर यांच्या नव्वदाव्या वाढदिवसानिमित्त भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पूर्व या जिल्हा शाखेच्या वतीनं ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर मालेगाव शहरातील एकात्मता चौक एकात्मता गौरव पवार गुरुजी तसेच नाशिक जिल्हा पूर्वचे सर्व पदाधिकारी यामध्ये सतीश गांगुडे गुरुजी, प्रकाश दानी गुरुजी, त्याचप्रमाणे प्रचार प्रचार विभागाचे प्रमुख आयुष्यमान दयानंद घोडके गुरुजी, त्याचप्रमाणे मंगेश निकम गुरुजी आणि शंकर खरे गुरुजी, त्याचप्रमाणे या ब्लड बँकेचे संचालक अविनाशजी ऐरे साहेब, अ, सचिनजी पिंपळे, त्याचप्रमाणे मालेगाव शहरातील सर्व उपासक उपासिका धम्मबांधवांनी या शिबिरासाठी अ, खूप सहकार्य केलं. त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अ, जिल्हाध्यक्ष या नात्याने या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप आभार व असंच सहकार्य भविष्यात लाभो अशीच त्या स- आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती असेल. जय भीम, नमो बुद्धाय.
हो, रात्री बोललो ना, असं म्हटलं सकाळ करू म्हटलं, म्हणजे परवा सकाळ सांगितलं होतं. आज काढे.